नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शिरोळ तालुक्यात चाऱ्याची किलोने विक्री. कर्जमाफीसाठी एकोणावीस मार्चला शेतकऱ्यांचा मुंबईत निर्णायक लढा. गहू उत्पादनात उत्तर प्रदेश पहिल्या स्थानावर तर महाराष्ट्राचा आठव्या क्रमांकावर. राज्यातील धरणात त्रेपन्न टक्के शिल्लक पाणीसाठा, उन्हाचा झळा झाल्या तीव्र. राज्य सरकार दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी, राधाकृष्ण विखे पाटील. आमच्याकडे या, दोघांनाही मुख्यमंत्री करू, काँग्रेसची एकनाथ शिंदे अजित पवारांना ऑफर. सीसीआय आजपासून गुंडाळणार कापूस खरेदी. धानाच्या हमीभावात एकवीस वर्षात अवघी सतराशे पन्नास रुपयांची वाढ. दिलासादायक, दूध उत्पादक शेतकऱ्यांचे थकीत अनुदान खात्यात जमा होणार. अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना मंजुरी. लिंबाचे बाजारभाव टिकून, भाव पाच ते सहा हजार रुपयांपर्यंत. केंद्र शासनाच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, लोकसभा मतदारसंघातील खासदार भास्कर भगरे. तापमानाचा भडका, विदर्भात तीव्र उष्णतेची लाट, पायऱ्याने चाळीशी ओलांडली. नितीन गडकरीच्या बागेतील संत्री रामदेव बाबांच्या प्रकल्पात कृषी क्षेत्रात सहा वेळा डिलीट पदवीचाही सांगितला किस्सा. विदर्भात उष्णतेची तीव्र लाट, ब्रह्मपुरी देशात सर्वात उष्ण. देशात एक लाख एकतीस हजार टन तुरीची हमीभाव खरेदी, राज्यात मात्र तूर खरेदीचा सावळा गोंधळ. खानदेशात कलिंगड लागवड वाढली. शेतकरी महिन्याला दहा हजार रुपये कमवतो, सरकारची संसदेत माहिती. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.